अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील अनेक गावामध्ये मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः सोयाबीन पिकांवर याचा गंभीर परिणाम झाल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. नाल्याचं पाणी शेतात शिरल्यामुळे अनेक शेतकऱ्यांची अवस्था दयनीय झाली आहे आणि पिकं हिरवीगार दिसत असली तरी त्याखाली असलेल्या शेंगाचा जीव धोक्यात आहे. एकरी 15,000 रुपये खर्च करून उभं केलेलं पीक आता पूर्णपणे वाया गेलं आहे. पाण्यामुळे सोयाबीनच्या झाडांच्या फांद्या आणि पाने पिवळसर झाली आहेत आणि बुरशीमुळे पिकं सडली आहे. येलो मोझॅक सारख्या आजारांनी परिस्थिती अधिकच बिकट केली आहे. कृषी विभागाने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी आणि पुढील हंगामासाठी हरभऱ्याचे बियाणे आणि खते 100% अनुदानावर उपलब्ध करून द्यावीत, अशी मागणी शेतकऱ्यांनी शासनाकडे केली आहे. संकटाच्या या काळात शेतकऱ्यांना समर्थनाची गरज आहे आणि तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
गेल्या एक महिन्यापासून तिवसा तालुक्यात सतत पाऊस सुरू आहे. मागील महिन्यात 15 तारखेला जो पाऊस पडला, 16 तारखेला जो पाऊस पडला, त्या पावसामुळं शेतीचं इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अक्षरशः सोयाबीन असो, कपाशी असो, खरडून गेली आणि शासनाने त्याचे पंचनामे केले, पण ते पंचनामे मोजके शेतकऱ्यांचे आणि मोजकं नुकसान त्याच्यात पटवाऱ्यांनी ते लिहून घेतलं आणि ते तहसीलला सादर केलं. आमची एकच मागणी आहे का सरसगट या भागात नुकसान झालेलं आहे. आता जे सोयाबीन, ज्यांची सोयाबीन राहिलेले होते त्यांचं सुद्धा आता जवळपास पिवळं पडून येलो मोजॅकसारखा, खोडकिडीसारखा जो रोग त्यांच्या त्या शेतात आलेला आहे, त्याच्यामुळं जवळपास 100% सोयाबीन हे खतम झालेलं आहे. आमची एकच अशी मागणी आहे का शासनाने आता तातडीनं पंचनामे करून त्या शेतकऱ्यांना जवळपास 1 लाख रुपये हेक्टरी मदत जाहीर करावी. कारण का आज जर त्यांना जे मदत जर जाहीर केली नाही तर शेतकरी हे पूर्णतः खतम होण्याच्या मार्गावर लागलेला आहे. कारण का आता शेतकऱ्यांना कोणी वालीच राहिलं नाही, अशी आज शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे.